जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत ज्या कंपन्या आहेत सोलार पंपाच्या, तर त्यांचे जे contact number आहे, तर त्यांचे डीलर वगैरे जे आहेत जिल्हानिहाय किंवा काही विभागानुसार, तर त्यांचे contact number आपल्याला कुठे भेटणार आहे, तर त्याचे विविध यूट्यूब चॅनलवरती किंवा इतर ठिकाणी जे आहे तर त्या लिंक शेअर होत आहे, डायरेक्ट लिंक देण्यात येत आहे. पण शेतकऱ्यांना जे आहे तर कंपनीचे contact number किंवा संपर्क नंबर जे आहेत तर कंपनीसाठी संपर्क कशा प्रकारे करायचे ही माहिती नाही. त्यामुळे आता आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून डायरेक्ट शेतकऱ्यांना contact number कशा प्रकारे बघता येणार आहे, तर यामध्ये आता स्पॅन सोलर आहे, जुना सोलर आहे आणि अजून तीन जे सोलर आहेत तर ते बघूयात आपण पुढे कुठले कुठले आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर जे contact number आहे मित्रांनो, तर कुठलीही लिंक न देता मी आपल्याला डायरेक्ट गुगलवरती जाऊन दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये गुगल ओपन करा, त्या ठिकाणी Agrotechnique solar अशा पद्धतीने टाईप करा. तर स्पेलिंग आहे A G R O T E C H N I Q U E, space द्या, नंतर सोलार असल्या तर इथंच बघू शकता सगळ्यात पहिली इथं दिसत आहे आपला लोगो देखील आहे, तर इथे क्लिक करा. आणि आपला जर यूट्यूब चॅनलची माहिती हवी असेल तर खाली बघू शकता, थोडंसं स्क्रॉल केल्याच्या नंतर Agrotechnique आणि सोलारची जी माहिती आहे तर त्या ठिकाणी सांगितलेली आहे आपण. तर मित्रांनो, आपल्याला सोलार पंपाचे कॉन्टॅक्ट बघायचे, त्यासाठी सर्वात प्रथम जी वेबसाईट येत आहे किंवा जे पोस्ट आहे त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्याच्यानंतर आपण डायरेक्ट वेबसाईटच्या होम पेजला पोहोचता. तर या ठिकाणी बघू शकता आपण, काल देखील एक पोस्ट आपण दिलेली होती, त्यामध्ये काही कंपनीचे contact number आहे तर ते मी आपल्याला दाखवतो. तर ही आहे कालची पोस्ट. त्यानंतर आपल्याला जर आपलं आजच्या पोस्टमध्ये जर कंपनी भेटली नाही तर खाली कालच्या पोस्टमध्ये आपण रीड मोरवरती क्लिक करून तिथे आपल्या कंपनीचे नाव वगैरे शोधून contact number घेऊ शकता. त्यानंतर आजची पोस्ट ही सर्वात प्रथम आहे, रीड मोरवरती क्लिक करा. येथे माहिती सांगितलेली आहे, तर ही माहिती बघू शकता आपण. दरवेळेला नाही नवीन जो बदल आहे तर तो संपूर्ण सांगितलेला आहे. त्यानंतर आपल्याला अर्जाची स्थिती वगैरे जी आहे तर त्या ठिकाणी सांगितलेली आहे. त्यानंतर खाली डाव्या कोपऱ्यात सोलार पंप कंपनी कॉन्टॅक्ट या ऑप्शनवरती क्लिक करा. आपल्या फोनमध्ये जितके पण जीमेल कॉन्टॅक्ट असतील त्यापैकी एक सिलेक्ट करून ओके करा. थोडं वेळ वेट करा, आपल्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होईल. यामध्ये बघू शकता आता शहाज सोलार, त्यानंतर जुना solar, Shakti solar pump, premier solar pump आणि स्पॅन सोलार पंप असे पाच प्रकारचे सोलार पंप कंपन्या आहेत. तर बघू शकता, तर जालना, यवतमाळ, पुणे, परभणी या ठिकाणचे किंवा या विभागामधील डीलर वगैरे आहेत त्यांची नावे देण्यात आली आहे. त्यानंतर contact number देखील इथे आहे. contact number व्हिडिओमध्ये दाखवता येत नाही, त्यामुळे आपण डायरेक्ट या ठिकाणी जाऊन बघू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.